हॅलो, नमस्कार. मी सदिच्छा तांबे #सदिच्छातांबे व्लॉगमध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. खूप दिवसानंतर आज माझा लॉंग व्हिडिओ आलेला आहे, पण नेहमी मी शॉर्ट व्हिडिओ टाकत असते, तर त्याला तुम्ही छान असा प्रतिसाद देता, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि असाच सपोर्ट करत राहा मला. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आज आपण एक स्वीट अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की माझी खूप फेवरेट आहे, मला खूप आवडते ती, आणि ती आहे फ्रूट कस्टर्ड. तर चला जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे मी कस्टर्ड पावडर घेते. सोबतच यामध्ये मी दूध ॲड करणार आहे आणि हे आता छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून कस्टर्ड पावडर ही छान मेल्ट झाली पाहिजे दुधामध्ये. आणि एका साईडला मी दूध गरम करायला ठेवते भांड्यामध्ये. हे छान दूध गरम होऊन द्यायचं आहे. दुधाला एक छान अशी उकळी आणून द्यायची आहे. हे बघा. आणि यानंतर गॅस आपण लो फ्लेमवर ठेवणार आहोत आणि आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे कस्टर्ड पावडर आणि दुधाचं, तर ते यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि छान असं त्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून हे छान मिक्स होईल आणि एक थिकनेस असं मिक्सचर आपल्याला मिळेल छान असं. इथे बघू शकता तुम्ही, खूप चांगल्या पद्धतीने हे मिक्स करून घ्या, नाहीतर दुधामध्ये गुठळ्या होतील त्या पावडरच्या. तर त्यासाठी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला मी इथे थोड्या वेळाने दाखवते, छान असं थिकनेस येईल. ही प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरतीच करायची आहे. छान मिक्स करून घ्या. इथे तुम्ही बघू शकता, थोडं थिकनेस आल्यानंतर मी आता यामध्ये साखर ॲड करते. एक वाटी मी इथे साखर घेतलेली आहे स्वीट होण्यासाठी. ते छान असं मिक्स करून घ्या. साखर मेल्ट झाली पाहिजे, यासाठी तुम्ही छान असं चमच्याने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे त्याची थिकनेस बघू शकता किती छान झाली आहे. आता आपण हे ट्रान्सफर दुसऱ्या भांड्यामध्ये करून घेणार आहोत आणि पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. इथे मी काळे मनुके, बदाम, डाळिंब, सफरचंद आणि केळं घेतलेलं आहे. ही सगळी फळं मी बारीक कापून घेतलेली आहे. पहिला आपण सफरचंद बारीक कापलेला आहे ते मी यामध्ये घालून घेते. सफरचंदाने छान अशी टेस्ट येते. आता मी यामध्ये बारीक चिरलेलं केळं ॲड करते. यानंतर डाळिंबाचे दाणे इथे मी ॲड करून घेते. इथे बारीक असे मी बदामचे काप केलेत ते सुद्धा यामध्ये घालून घेते आणि काळे मनुक्याचे सुद्धा इथे मी बारीक असे काप केलेले आहेत ते पण यामध्ये घालून घेते. आता हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रूट सगळीकडे छान मिक्स झाले पाहिजेत.
खूप छान अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही डिनर किंवा लंचनंतर स्वीट डिश म्हणून खाऊ शकता. इथे तुम्हाला आवडणारे फ्रूट्स तुम्ही ॲड करू शकता, जे तुम्हाला आवडतात ते. ही आपली तयार झालेली आहे इथे रेसिपी. ही थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि नंतरही तुम्ही खाऊ शकता. हे बघा, मी इथे सर्व करते. छान अशी सर्व करून झाल्याच्या नंतर मी इथे बारीक चिरलेले सफरचंद वरती घालून घेते, जेणेकरून ते छान असे दिसतील. त्यानंतर केळं इथे मी ॲड करते. छोटे बारीक काप करून घेतलेले होते मी आणि जितकी फ्रूट्स आणि घेतलेत मी तर ते हे सगळे यामध्ये ॲड करणार आहे. तुम्हाला आवडणारे फ्रूट्स तुम्ही यामध्ये घेऊ शकता किंवा तुम्हाला अजून काही आवडत असेल यामध्ये तर तुम्ही इथे घेऊ शकता. हे छान डेकोर करून झाल्याच्या नंतर तुम्ही हे बघू शकता किती छान दिसतंय. असंच खाऊसं वाटते ही डिश. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.